नमस्कार, मी सुनील बेल्लार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आता आपण नाशिक शहरामधील सिडको परिसरातील असलेल्या शिवशक्ती चौकातल्या सरस्वती चौकामध्ये आत्ता उभे आहोत. या ठिकाणी गेल्या दोन दिवसांपूर्वी एक विचित्र घटना पाहायला मिळाली. एक तरुण भिक्षुक भीक मागत असताना अचानक एका महिलेच्या घरात घुसला, तिचा मोबाईल घेतला आणि तिथून त्याने पळ काढला. विशेष म्हणजे ही बातमी करण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सुरू असलेलं जे भिक्षुकांबद्दलचं मत आहे ते खूपच धक्कादायक असं आहे. कारण काही भिक्षुक लहान मुलांना पळवतायत, चोऱ्या माऱ्या करतायत, सोबत काही हातात तांदूळ देऊन ते चोऱ्या करतायत, अशा अनेक प्रकारच्या अफवा आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जे प्रामाणिकपणे भिक्षुक मागून आपला उदरनिर्वाह करतात अशा भिक्षुकांना भीक देताना देखील जे अन्नदाते असतील किंवा जे भिक्षुकांना दानधर्म करत असतात असे व्यक्ती देखील विचार करतील आणि यदा कदाचित जे प्रामाणिकपणे उदरनिर्वाह करणारे भिक्षुक असतील यांना उपासमारीची वेळ देखील या ठिकाणी येऊ शकते. सोबतच एखाद्या चांगला भिक्षुकाचा मृत्यू देखील या ठिकाणी पडू शकतो, कारण अफवांचा बाजार एवढा मोठा आहे. सोशल मीडियाला कुठल्याच प्रकारची बंधनं नाहीत, परंतु याच सोशल मीडियाच्या माध्यमातून कदाचित एखाद्या चांगल्या भिक्षुकावरती नाहक एक असलेले जे नागरिक असतात ते त्याच्यावर आरोप करतील आणि त्याचा जीव देखील या घटनेमध्ये जाऊ शकतो. त्याच अनुषंगाने आपण ही बातमी करतोय. आज आपण त्रिमूर्ती चौकातल्या सरस्वती चौकामध्ये आहोत. आपण जर माझ्या डाव्या बाजूला बघाल तर या ठिकाणी जे नागरिक उभे आहेत यांच्यासोबत देखील अशीच काहीशी घटना या ठिकाणी पाहायला मिळाली. गेल्या दोन दिवसांपूर्वी एक तरुण भिक्षुक एका घरामध्ये आला, त्यांनी भिक्षुक मागितली, समोरच्या नागरिकांनी त्याला देखील भीक दिली, परंतु जेव्हा तो पुढच्या घरात गेला ते घर त्याला उघडं दिसलं. त्या घरामध्ये एक ताई आपल्या लहान बाळासोबत झोपलेल्या होत्या आणि अचानक तो भिक्षुक काही न बोलता सरसकट त्या घरामध्ये घुसला, त्यांचा मोबाईल घेतला आणि त्या ठिकाणी पळ काढला. विशेष गोष्ट यामध्ये नमूद करावी लागली लागेल की कदाचित त्या ताई जर जाग्या झाल्या असत्या, त्यांचं लहान बाळ जर जागा झाला असतं आणि यदा कदाचित त्या ताईंनी त्यांना प्रतिकार केला असता तर कदाचित त्या भिक्षुकाने त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला देखील केला असता आणि त्यामध्ये नाहक त्या ताईला इजा झाली असती किंवा एखादा विपरीत घटना घडली असती. त्यामुळे खरं तर सांगायचं म्हटलं की भिक्षुकांवरती विश्वास ठेवायचा तरी किती असा एक प्रश्न या निमित्त ठिकाणी निमित्ताने उपस्थित राहतोय. या ठिकाणी आता माझ्या डाव्या बाजूला बघाल तर पाटील सर आहेत, पेशाने ते वकील आहेत, सोबत त्यांच्या मिसेस आहेत आणि ज्या व्यक्तीने त्यांना भीक दिली असे ते दादा आपल्यासोबत आहेत आणि या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अनिकेत मंदाळे सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण सर्वांशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. वकील साहेब, एकंदरीत काय त्या दिवशी घटना घडली होती आणि काय प्रसंग घडला होता?
तो जो भिक्षुक आहे तो आमचे शेजारी मित्र आहेत अनिल भापकर यांच्याकडे भीक मागायला आला होता आणि भीक मागत असताना तो मागत होता. मग तेव्हा तो भीक मागायला शरीराने धडधाकट होता, चांगले कपडे परिधान केलेले होते, बूट होते, फक्त तो हातावर काहीतरी लिहून आणि तो दाखवत होता की मी मुक्का आहे, मी बै मुका आहे, मला बोलता येत नाही, या कारणाने मला भीक द्या आणि मी माझी परिस्थिती आहे असं म्हणून तो भीक मागत होता.
मग तिथून आल्यानंतर आमच्या शेजारी भीक मागितली सागर बंबाळे यांच्याकडे. नंतर आमच्या घरी मी बाहेर कामानिमित्त गेलो होतो, मिसेस झोपलेली होती, मुलगी झोपलेली होती, टी व्ही चालू होता आणि तो अचानक काही आवाज न करता तो आमच्या घरात घुसला. घरातलं त्याने बघितलं, कुठेही स्वच्छता केली नाही, त्याने सरळ मोबाईल घेतला आणि अजून घरातले काहीतरी मिळतं का ते पाहून त्याने खिशात घालून आणि पोबारा केला. त्यानंतर त्याने कुठल्याही इथले इथल्या कुठल्याही घरात भिक्ष भीक मागितली नाही. प्रश्न असा आहे की जे ओरिजिनल खरंच भिकारी, त्यांना काही कारणास्तव भिकारी व्हावं लागतं किंवा त्यांची परिस्थिती नसते, असे लोक जर आले तर त्यांना आम्ही भीक द्यायची का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण या भिकारीच्या नावावरती चांगले येऊन घरातील मोबाईल वस्तू चोरून येत आहेत, मग अशा लोकांना मदत करायची का, हा एक प्रश्न निर्माण होतो. याच्या आधी पण दोन दिवसापूर्वी की नंबर सिक्स लोक जे असतात ते ओरिजिनल दारू पिण्यासाठी अंगावर साडी घालून चोळी नेसून ते लोकांकडनं पैसे उकळत होतात. मग अशा वेळेस जे ओरिजिनल म्हणजे जे मुळातच ते भीक मागणारे आहेत किंवा ते आहेत यांना मदत करावी का आणि मदत कशासाठी करावी हा प्रश्न निर्माण होतोय. हा
अ, साहेब एक सांगा, समजा त्या व्यक्तीने त्या ताई घरात झोपल्या होत्या, त्या ताईंनी जर त्यांना प्रतिकार केला असता तर एकदा कदाचित एक विपरीत घटना घडली असती, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
हो हो नक्कीच. समजा आता तो जो आहे त्या उद्देशाने आलेला होता, चोरीच्या उद्देशाने आणि भीक मागण्याच्या उद्देशाने जो आलेला होता, समजा तो घरी गेला असता आणि अचानक माझी मिसेस जागे झाली असती, त्याच्या हातात हत्यार असतं किंवा त्याने कडी लावून घेतली असते आणि काही डिमांड केली असती तर काय केलं असतं? असं होऊ शकलं नाही, नव्याण्णव टक्के जाण्याची शक्यता होती.
बरोबर. पण आता मग भिक्षुकांना भीक म- द्यायची का?
भिक्षुकांना द्यायची का तर माझं मत नाही आहे, आता नाही द्यायची. आता कशावरून ओळखणार की तो भिक्षुकच आहे किंवा त्याला भिकेची गरज आहे, याचा काय क्रायटेरिया लावू मी, तर कशा पद्धतीने आम्ही त्याला ओळखायचं का भिक्षुक आहे असं म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच या ठिकाणी एक दादांनी त्यांना त्या दिवशी अ, भीक दिली होती. दादा, एकंदरीत काय त्या व्यक्तीबद्दल तुमचं मत आहे?
तो व्यक्ती दुपारच्या वेळेस जवळपास सा एक वाजेच्या दरम्यान आला तो आणि नेमकी त्यावेळेस मी त्या दिवशी लवकर जेवायला आलेलो होतो म्हणून मी घरी होतो, नाही तर माझी आई एकटी असती घरी. तर एकटी असल्यामुळं तर तसं काही नाही. त्या दिवशी मी आलेलो होतो आणि नेमकी मी दरवाजाजवळ टावेलला हात पुसायला गेलो तर तेवढ्यात तो माझ्या गेटवर येऊन उभा राहिला, भीक द्या. पण मी त्याच्याकडे बघितलं, त्याचे कपडे चांगले होते, पायात बुटं होते, वाटत पण नव्हता कोणत्याही अँगलने हा भिकारी आहे असं. तर माझी म- आई माझी माझी आई मला बोलली का का देऊन टाक देऊन टाक. तर मी आईला म्हटलं अरे काय दिसत तर नाही, पण तरी मी त्याला दोन रुपये काढून देऊन टाकले. पण आमच्याकडे मा माझं वृत्ती कशी, दारात कोणी पण आलं तरी आम्ही दानधर्म करत जातो. पण असं जर माणूस अ, त्याच्याकडे पाहून वाटतच नव्हता हा भिकारी, तरी मी केलं. पण ते आता उद्या जर मा मी जर आई जर एकटी असती घरात तर आईला काय करता आलं असतं नाही.
तरी त्यांनी आईवर काही ना काही, समजा माझं बी गेट उघडा असता तर तो डायरेक्ट माया बी घरात घुसू शकला असता.
बरोबर. नक्कीच आपण जरी ही घटना बघितली तर अत्यंत वाईट अशी घटना आहे. तरी भिक्षुकांवरती विश्वास ठेवायचा हा एक देखील मोठा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो. सोबतच आपल्याकडे आपल्यासोबत अ, अनिकेत मंदाळे आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतात. अनिकेत दादा, भरपूर भिकारी सिडको परिसरामध्ये फिरत असतात. दादांनी सांगितलं की काही अ, जे तृतीयपंथी लोक आहेत ते देखील भीक मागत होते, त्यांना देखील पकडण्यात आलं. आणि सोबत आज तुम्ही आता बोलताना सांगितलं की एक परत तशीच घटना काहीशी पुढच्या गल्लीत घडलेली आहे. तर या भिक्षुकांना भीक द्यायची का?
नाही, अजिबात नाही. आता तर म्हणजे जी काही घटना घडली याच्यावरून तर आता मनामध्ये एक अ, भीती पण निर्माण झालेली आहे आणि संभ्रम पण निर्माण झालेला आहे की अशा व्यक्तींना उभं करावं की नाही करावं. म्हणजे तो एखादा ओरिजिनल व्यक्ती जरी आला की ज्याला खरंच गरजू आहे, त्या व्यक्तीला पण आपण कोणत्या दृष्टीने बघायचं? उद्या भविष्यात तो गरजू जरी असला, उद्या भविष्यात अजून तशी काही घटना घडली, एखादा समजा आता आज एकट्या होत्या, चाकू हल्ला म्हणजे काही दुर्घटना घडली असती, एखादा त्यांनी हल्ला केला असता. आता सोनसाखळ्याचे प्रमाण तर पहिल्यापासून आहेच.
बरोबर.
आज अ, घरात घुसून एवढी डेअरिंग, दिवसा ढवळ्या तो घरात घुसतोय, ही एवढी डेअरिंग वाढलेली आहे अशा लोकांची.
बरोबर.
तर भविष्यामध्ये आम्ही तरी म्हणजे आमच्या परिसरात तो उभा करू देणार नाही.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कोणी भिक्षुक आला तर तो खरंच भिक्षुक आहे का याची शहादिशा नागरिकांनी करावी. अफवांचा बाजार खूप मोठा आहे. या अफवांच्या बाजारामध्ये नाही एखाद्या प्रामाणिकपणे उदरनिर्वाह करणाऱ्या भिक्षुकावरती आघात होऊ शकतो, त्याचे प्राण देखील जाऊ शकतात. परंतु नागरिकांनी देखील अशा भिक्षुकांची खातरजमा करणं खूप महत्त्वाचं आहे. सोबतच आमची अंबड पोलीस स्टेशन प्रशासन असेल किंवा नाशिक शहर पोलीस प्रशासन असेल, यांना सर्वांची सर्वांना विनंती असणार आहे की शहरामध्ये जे भिक्षुक असतील यांच्यासाठी काहीतरी कायदा तुम्ही स- क- क- कायदा निर्माण करावा. सोबतच या जर जमलं तर या भिक्षुकांसाठी एक ओळखपत्र जर असेल ते तुम्ही उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून जे अ, भिक्षुकच्या नावाखाली चोऱ्या माऱ्या करतात अशा भिक्षुकांवरती आळा बसेल. सोबतच सर्व नागरिकांना प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्ही एक विनंती करतो, सोशल मीडियावरच्या अफवांवरती कुठल्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. जर आपल्या गावामध्ये, परिसरामध्ये, शहरामध्ये किंवा घरामध्ये कोणी भिक्षुक आला असेल तर तो खरंच भिक्षुक आहे का याची शहानिशा करा, त्यानंतर चाल दानधर्म करा. जर तुम्हाला असा कोणी भिक्षुक चोरीच्या उद्देशाने आला असेल असं जर वाटलं असेल तर तुम्ही सरसकट पोलीस प्रशासनाला त्या संदर्भातील माहिती देऊन त्या भिक्षुकाला तुम्ही पोलिसांच्या हवाले करा. परंतु कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होणार नाही असे कृत्य करू नका. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, सिडको, नाशिक.